या शिक्षकांना केवळ तुटपुंज्या मानधनावर काम करणं म्हणजे राज्यामध्ये या शिक्षण सेवकांची आर्थिक पिळवणूक केल्यासारखा प्रकार आहे. म्हणून आम्ही होणार आहेत. एकच मागणी आहे की शिक्षण सेवक कालावधी रद्द करावा. या समितीचा अहवाल येईपर्यंत तुम्ही मानधन वाढवा आणि कालावधी.
कार्यालयामध्ये उपस्थित पत्रकार परिषदेसाठी सर्व आमचे पत्रकार बंधू मित्र, या पत्रकार परिषदेचा उद्देश भगिनी आहेत, शिक्षक बांधव आहेत, त्यांना माहिती आहे. आमच्या एका मेसेजवरून, आमच्या एका कॉलवरून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला.
राज्यामध्ये सर्वात मोठी शिक्षक भरती राज्य सरकारनं केली. एका बाजूला शिक्षक झाल्याचा आनंद सर्व शिक्षकांना होता, कारण खूप दुसऱ्या बाजूला आजही संघर्ष करावा लागतो. आता त्या संघर्षाचं कारण हेच आहे की तब्बल तीन वर्ष या शिक्षण सेवकांना तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागतं आणि गेल्या अनेक महिन्यांपासून आम्ही मंत्री असतील सेवक कालावधी जो आहे तो रद्द करावा, अर्थातच शिक्षण सेवक पद जे आहे तेच रद्द करावं अशा पद्धतीची मागणी आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून करतोय. मात्र याची दखल सरकार दरबारी होताना दिसत नाहीये. राज्य सरकारनं एकवीस हजार जागांची शिक्षक भरती केली. एका बाजूला शिक्षण सेवकांना आनंद होता, मात्र दुसऱ्या बाजूला आजही या शिक्षण सेवकांना संघर्ष करावा लागतोय. संघर्ष यासाठी करावा लागतोय कारण तब्बल तीन वर्ष या शिक्षण सेवकांना केवळ तुटपुंज्या मानधनावर आपला उदरनिर्वाह करावा लागतोय आणि हा उदरनिर्वाह करत असताना अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागतोय. एकतरी D Ed, B Ed, T T E T, C T E T आणि त्याच पद्धतीनं टेट इतक्या अवघड परीक्षा पास होऊन इतक्या चाळणीतून येऊनसुद्धा या शिक्षकांना केवळ तुटपुंज्या मानधनावर काम करणं म्हणजे राज्यामध्ये या शिक्षण सेवकांची आर्थिक पिळवणूक केल्यासारखा प्रकार आहे. म्हणून आम्ही राज्य सरकारला विनंती करतोय, आम्हाला आंदोलनाचा उपोषणाचा अधिकार नाही आहे, हक्क नाही आहे, मात्र आम्ही आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राज्य सरकारपर्यंत पोहोचवत आहोत. यामध्ये दुसरा टप्पा आम्ही राज्यस्तरीय शिक्षण सेवकांची शिक्षण परिषद घेणार आहोत. लवकरच त्याची वेळ आणि स्थळ निश्चित करणार आहोत. मात्र एकवीस हजार शिक्षण सेवकांची शिक्षण परिषद घेऊन या शिक्षण परिषदेला राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब, त्यानंतर शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोये साहेब, त्यानंतर अनेक शिक्षणतज्ज्ञ आणि लोकप्रतिनिधी या शिक्षण परिषदेला उपस्थित राहणार आहेत. एकच मागणी आहे की शिक्षण सेवक कालावधी रद्द करावा.